नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंची आज मुंबईत बैठक. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा होणार. अजित पवारांचा बीड दौरा, शेतकऱ्यांशी साधलाय संवाद, पूरग्रस्तांना लवकरात लवकर मदत देणार. निकष बाजूला ठेवून बळीराजाला मदत करणार, शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी, मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली ग्वाही. शेतकऱ्यांसाठी महायुतीचे आमदार आणि खासदार एक महिन्याचा पगार देणार, पैसे मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करणार. रेल्वे कर्मचाऱ्यांना 78 दिवसांचा बोनस मिळणार, पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निर्णय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह खाजगी कार्यक्रमासाठी आज मुंबईत येणार, परळमधील कार्यक्रमाला उपस्थित राहणार. भारतात 31 मार्च 2026 पर्यंत चांदीच्या दागिन्यांच्या आयातीवर बंदी, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. मतदार याद्यातील गैरप्रकार रोखण्यासाठी ई पडताळणी होणार, ई साइन फीचर लवकरच सुरू करणार. बांगलादेश विरुद्धचा सामना 41 धावांनी जिंकत भारताची आशिया चषकाच्या अंतिम फेरीत धडक. आज पाकिस्तान आणि बांगलादेश आमने सामने, जिंकणारा संघ भारताविरुद्ध अंतिम फेरीत खेळणार.